आपल्या भावी सुख संसाराचं स्वप्न पाहणाऱ्या अनिताचं लग्न झालं, पण तब्बल दहा बारा वर्षातच तिच्या संसाराचं मातेरं झालं. तिच्या नवऱ्याचं नाव हिरा, पण तो फक्त नावालाच हिरा होता. हा हिरा पुढे कास निघेल असे अनिताला वाटत नव्हते, कारण तो भविष्यात निकम्मा निघाला. अनिताच्या माहेरची आर्थिक स्थिती जेमतेम होती, पण शोधाशोध करून अनिताच्या आई वडिलांनी परिचित वाल्मिक वैसाने यांच्या हिरा नावाच्या मुलाबरोबर अनिताचं लग्न लावून दिलं. हिरा वैसाने हा मोलमजुरी करत असे. तुटपुंजा पैसा मिळत असला तरी अनिता काटकसरीने आपला संसार करत असे. हिरा दिवसभर काबाड कष्ट करून सायंकाळी घरी आला की नाकी डोळी नीटनेटकी असणारी अनिता ही लाडीवाळपणे हिराशी बोलायची. तिच्या बोलण्याने हिरा आपला दिवसभराचा आपला थकवा विसरून जायचा. मर्यादित उत्पन्न होते, पण गरजाही मर्यादित असल्याने संसारात ताणतणाव जाणवत नव्हता. आणि त्याचा मोठा भाऊ गौतम अनितावर खूप प्रेम करायचा. आणि त्याचं लग्न झाल्यानंतर तिचा विरह सहन होऊ नये म्हणून अनिता ज्या परिसरात राहत होती तिथे तो राहत असे आणि दररोज वेळ काढून तिची विचारपूस करत असे. दरम्यान अनिता आणि हिरा यांना एक मुलगी झाली. भूमी तिचे नाव ठेवण्यात आले. पहिली मुलगी झाल्याने हिरा दुखावला होता, पण अनिता मात्र खुश होती. ती याबद्दल हिराची समजूत काढत होती. होईल हो मुलगा आपणास असे ती म्हणत होती. आता अनिता दुसऱ्यांदा गरोदर राहिली. आता आपल्याला मुलगा होईल अशी अपेक्षा हिराची होती, म्हणून परिस्थिती नसतानाही तो आपल्या बायकोला काय हवे काय नको हे पाहत होते. पण दुसऱ्या वेळेसही त्यांना मुलगीच झाली. तेव्हा मात्र हिरा कमालीचा नाराज झाला. अनितालाही यावेळी मुलगा होईल अशी अपेक्षा होती, पण मुलगी झाल्याने तीही नाराज झाली. तिच्या हातात काय नसल्याने तिने आपल्या मनाला समजावले. मुलाची अपेक्षा ठेवणाऱ्या हिराचा मात्र हिरेमोड झाला होता आणि त्याला काही दोष नसताना तिला तो याविषयी दोष देऊ लागला. त्यात नातेवाईक भर घालू लागले. एकतरी मुलगा हवाच असे ते अप्रत्यक्षपणे तिला डिवचत असत. गरोदरपणात अनिताची सर्व प्रकारची काळजी घेणारा हिरा आता अनिताची काळजी तर सोडा, पण तिची साधी विचारपूसही करत नव्हता. त्याचं ते वागणं अनिताला खटकू लागलं. सुरुवातीला अनिता त्याला समजावण्याच्या सुरात त्याला विश्वासात घेण्याचा प्रयत्न करत होती, पण हिरा अनिताचं बोलणं मनावर न घेता तिला प्रत्येक क्षणाला डिवचू लागला होता. अनिताही हिराच्या अशा विक्षिप्त वागण्याने दुखावली होती. दोघांमध्ये निर्माण झालेले कटुत्व दोघांच्या भविष्याच्या दृष्टीने घातक होते, पण त्यांना समजवणारं कुणीच नव्हतं. आणि त्याचा मोठा भाऊ गौतम अनिताची आणि हिराची समजूत घालण्याचा प्रयत्न करत होता. अनिता आणि हिरा या दोघांमध्ये होणारे वाद हे भविष्यात घातक ठरतील म्हणून गौतम नेहमी चिंतेत असायचा. कालांतराने हिरा हा दारूच्या आहारी गेला. बायकोशी होणारा वाद असह्य होत होता म्हणून हिरा हा दारूच्या आश्रयाला गेला होता. पण हे न पटण्यासारखे असल्याने हिराचे नातेवाईक त्याला दोष देत असत. त्याला समजावून सांगत, पण त्याचा काहीच परिणाम झाला नाही. अनिताही त्याच्या या व्यसनावर नाराज होती. आता दोघांमधील अंतर वाढू लागले.
हिरा दारूच्या आहारी गेल्याने त्याच्याकडून काम होत नसे. तो काम न करताच घरी बसून राहत होता आणि त्याला नाईलाजास्तव कामधंद्यासाठी बाहेर पडावे लागले. ती धुनी भांडे करून चरितार्थ चालू लागली. सकाळी नऊ वाजता ती घराबाहेर पडत असे आणि दुपारी दोन वाजता ती घरी येत असे. कामाला जाण्याआधी घरातील सर्व कामे आटोपून स्वयंपाक पाणी करत असल्याने ती कामावर गेल्यावर तिचा नवरा हिरा दोन मुली घेऊन येत असत. त्यामुळे अनिताला दररोज सकाळी लवकर उठायला लागत असे. दारुड्या हिराकडून काम होत नसल्याने अनिताला घराबाहेर पडावं लागलं खरं, पण ते काही हित शत्रूंना पाहवत नव्हतं. एकाने हिराच्या मनात विष पेरलं. अनिता ही पैशासाठी बाहेर खलीपणा करत नसेल कशावरून, असा किडा हिराच्या डोक्यात शिरला आणि हिरा दारूमुळे विचारशक्ती गमावून बसल्याने तो संशयाने पछाडला होता. अनिता दिवसभर काबाड कष्ट करत असे. रात्री त्यामुळे ती थकून जात असे. रात्री जेवणानंतरही उष्टी भांडी साफ करून घेतल्यानंतर ती झोपेने घेरायची. अंथरुणावर पडल्या पडल्या तिला झोप येत असे. अशा वेळी हिरा जवळ आला की त्याला ती झटकून द्यायची. रात्री आपली बायको आपल्या जवळ येत नाही म्हटल्यावर इतर जण आपल्याला तिच्याबद्दल जे काही सांगतात ते खरेच असावे असे त्याला वाटू लागले. तिचा इतरांशी संबंध असावा म्हणून ती आपल्याला झोपताना जवळ येऊ देत नाही असा प्रकारचा संशय हिराच्या मनात वाढू लागला. आता तो बायकोचा द्वेष मत्सर करू लागला. तिला शिवीगाळ करू लागला. कामाला जाण्यापासून रोखू लागला. मी कामावर गेले नाही तर संसार कसा चालवायचा असे ती म्हणू लागली. आपल्या नवऱ्याचा विरोध झिटकारत ती कामासाठी घराबाहेर पडत असल्याने हिराला मनस्वी तिचा राग येत होता. ती कामासाठी घराबाहेर पडू लागली की तो तिला घाणेरड्या शिव्या देत होता. पण अनिता त्याकडे दुर्लक्ष करून कामावर जात होती. शनिवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता घरातील सर्व कामे आटपून स्वयंपाक पाणी करून अनिता कामासाठी घराबाहेर पडली. नेहमीप्रमाणे हिराने तिला विरोध केला. अनिताने त्याचा विरोध झिडकारला. सवयीप्रमाणे हिराने अनिताला घाणेरड्या भाषेत शिवीगाळ करत आज तू माझे ऐकले नाही तर आज तुझा गेमच करतो अशी उघड उघड धमकी दिली. रोज मरे त्याला कोण रडे या म्हणीप्रमाणे हिराचे हे नाटक दररोजचेच झाले होते असे म्हणत अनिताने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत अनिता आपल्या नेहमीप्रमाणे कामावर निघून गेली. घरात असलेल्या भूमी आणि साक्षी या दोन मुलींनी हे आईचं आणि बाबांचं दररोजचं नाटक आहे असे म्हणत हिराच्या धमकीकडे दुर्लक्ष केले. अनिता घराबाहेर पडल्यानंतरही हिरा बडबड करत होता, माझं ऐकत का नाही, आज तुझा गेमच करणार. त्या दरम्यान नेहमीप्रमाणे अनिताचा भाऊ गौतम सहजच अनिताच्या घरी आला. गौतमला पाहून हिराचा संताप अधिकच अनावर झाला. आज तुझ्या बहिणीचा गेमच करणार म्हणून शिव्या दिल्या. हे दररोजचं रडगाणं असल्यामुळे गौतमनेही त्याकडे दुर्लक्ष केलं आणि तो तिथून निघून गेला. गौतम घरी गेल्यानंतर हिरा काही वेळानंतर घराबाहेर पडला व काही वेळाने दारू पेत झिंगतच घरी आला. मद्यप्राशन केलेला हिरा घरात आल्यापासून अनिताला शिव्या देत होता. आज तुझा शेवटचा दिवस, आज तुझा गेमच करणार अशी त्याची बडबड चालू होती. दुपारी दोन वाजण्याची वेळ होती. सूर्य आग ओकत होता. उन्हाच्या दहशतीमुळे रस्ते सुनसान होते. अशा अवस्थेत हिरा घराबाहेर पडला.
व जाताना भूमी आणि साक्षी या दोन मुलींना बजावून गेला, आज तुमच्या आईचा शेवटचा दिवस आहे, आज तिचा मी गेमच करणार. आज सकाळपासून आईचा गेम करणार या हिराच्या तोंडून निघणाऱ्या शब्दाने भूमी आणि साक्षी धास्तावल्या होत्या. दारूच्या नशेत आपल्या बापाने आपल्या आईचं बरं वाईट केलं तर? दोघींनी त्याच्या घराजवळ राहणाऱ्या मामाच्या म्हणजे गौतम बेर्डेच्या घरी धाव घेतली. बाबा आता एवढ्या उन्हात घराबाहेर पडले व आईचा आज गेम करणार असे म्हणत होते असे त्यांनी मामाला सांगितले. मामा अर्थात गौतमसुद्धा धास्तावला. त्याने तडक कपडे बदलले व तो हिराच्या दिशेने झेपावला. साक्री रोडच्या फुलेनगर परिसरात राहणारी अनिता आपले धुणे भांड्याचे काम आटोपून पेट्रोल पंपाच्या बाजूने चालत येत असताना अनिताचा नवरा हिरा तिला आडवा झाला. हिराचा त्या क्षणाचा तो अवतार पाहून अनिता हादरली, पण हिंमत करून ती हिराला बाजूला ढकलत चालू लागली. अनिताच्या या वागण्याने हिरा अधिकच चेकाळला. त्याने सोबत आणलेल्या करवतीची धार असलेली भाजी कापण्याचा सुरा पॅन्टच्या खिशातून बाहेर काढला आणि क्षणाचाही विलंब न करता आणि त्याला घट्ट पकडून उभ्या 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 तळपत्या सूर्याच्या साक्षीने तो धारदार सुरा आणि त्याच्या कवळ्या मानेवर फिरवून तिचा गळा त्याने कापून काढला. गळा कापला गेल्याने आणि त्याच्या तोंडातून हुकारही न निघता रक्ताच्या थारोळ्यात ती रस्त्यावर कोसळली. त्या दरम्यान धापा टाकत आणि त्याचा भाऊ तिच्या मदतीसाठी धावत घटनास्थळी पोहोचला, पण तोपर्यंत आणि त्याचा गेम झाला होता. आपली बहीण रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पाहताच गौतमला भोवळ आली आणि तोही जमिनीवर कोसळला. दरम्यान हल्लेखोर हिरा याने तिथून पळ काढला. हे अघोरी कृत्य प्रत्यक्ष पाहणाऱ्या एका माणसाने पोलीस स्टेशनशी संपर्क साधला आणि एका महिलेचा उभ्या उभ्या गळा कापत खून करण्यात आल्याचे त्याने सांगितले. भरदिवसात तळपत्या उन्हात निर्जन रस्त्यावर महिलेचा खून उभ्या उभ्या गळा कापून झाल्याची माहिती कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मृत महिलेच्या भोवती जमा झालेली गर्दी पांगवून पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. ज्या धारदार करवती सुऱ्याने तिचा खून केला होता तो सुरा घटनास्थळी पडला होता. तो सुरा पोलिसांनी जप्त केला. केवळ अर्ध्या तासातच हल्लेखोर हिरा बैसाने हा याच परिसरातील एका मंदिरामध्ये अत्यवस्थ अवस्थेत आढळून आला. त्याच्या तोंडातून उग्र वास येत होता. त्याने विष प्राशन केल्याचा संशय संबंधित पोलीस यंत्रणेला आल्याने त्याला कागदपत्री अटक करून शासकीय रुग्णालयात दाखल केले. मयत अनिता बैसाने हिचा भाऊ गौतम बिराडे हा औषधोपचारानंतर शुद्धीवर आला व त्याने पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात हिरा वाल्मिक वैसाने याच्याविरुद्ध फिर्याद दाखल केली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा.